बातमी आहे महादेवी हत्तीणी संदर्भातली. आज अत्यंत वेगवान घडामोडी या अनुषंगाने घडल्या आणि कोल्हापुरातली ही महादेवी हत्तीण आता परतण्याचा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण अनेक भेटीगाठी इकडे झालेल्या आहेत, बैठका झाल्या आहेत, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि Vantaraचे अधिकारी यांच्यामध्ये बैठक झाली. त्यानंतर Vantaraचे अधिकारी पोहोचले नांदणीच्या महंतांच्या भेटीसाठी, तिकडे देखील एक बैठक झाली. त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना Vantaraच्या CEOंनी महादेवीला परत पाठवण्याची तयारी दाखवली. महादेवीसाठी नांदणीमध्येच medical facility आणि निवारा बनवण्याची तयारी Vantaraने दाखवली. तसं पत्र कोर्टाला देणार असल्याचं त्यांनी म्हटलं. Vantaraच्या अधिकाऱ्यांनी आज सकाळी मुख्यमंत्री Fadnaviसांचीही भेट घेतलेली होती. त्यानंतर या घडामोडींना वेग आलेला पाहायला मिळाला. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर Vantaraच्या अधिकाऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
Vantara Swami ji के साथ मठ में मिलके मठ के मिलके साथ हम यहाँ एक घर माधुरी के लिए बना सकते हैं, जहाँ माधुरी वापस अपने kolhapur वासी अपने फैमिली के पास वापस आ सकती है. मैं खाली ये कहना चाहता हूँ कि ना Vantara ना अनंत अंबानी जी, जो Vantara के पीछे इतना उन्होंने अच्छा काम किया है, किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए, कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे. जो कुछ माधुरी को चाहिए रिकवरी, रेस्ट और अपने kolhapur वासियों के साथ रहने के लिए, वो Vantara और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ Maharashtra मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे और हम high court और कोर्ट में अर्जी भी देंगे साथ में मिलके कि ये माधुरी वापस kolhapur आ सके.
तर महादेवी हत्तीणी संदर्भात मुख्यमंत्री Fadnavis त्यासोबतच माजी खासदार raju shetty नेमकं काय म्हणतायत तेही जाणून घेऊया.
रिपोर्ट मॅनेज केले गेले, काय केलं त्याच्यातून कसे आदेश केले गेले या खोलात मी जात नाही, परंतु मुळातच सुदृढ असणाऱ्या माधुरीला अजून उपचाराची गरज नाही. पण तरीसुद्धा जर Vantaraला असं वाटत असेल की अजून तिच्यावर उपचार व्हायला पाहिजेत, तर अगदी Vantaraच्याच देखरेखीखाली nandani mathमध्ये माधुरीला आणावं आणि त्यांच्या देखरेखीखाली त्यांनी उपचार करावेत.
चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आम्ही हे सगळं केलं आहे आणि आपण जॉईंटली supreme court ला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या kolhapurमध्ये nandani math जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू.
तेव्हा आजच्या दिवसभरातल्या घडामोडींनंतर या सगळ्या प्रतिक्रिया आता समोर येत आहेत आणि याच संदर्भात आणखी आपण थोडंसं जाणून घेऊया. शिशुपाल आपल्यासोबत आहे. शिशुपाल, ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांमध्ये नांदणीकरांनी जो निर्धार केलेला होता आणि त्याच्यानंतर आज भेटीगाठी झाल्या, त्याच्यानंतर आता सामंजस्याची भूमिका दाखवत Vantaraने आता सांगितले की आम्ही तिकडेच फॅसिलिटी देऊ आणि हत्तीणीला परत आणण्याच्या दृष्टीने मार्ग मोकळा झालाय, त्यामुळे आता असं म्हणता येईल आपल्याला मुद्दा हा सॉल्व्ह झालाय.
मी तर म्हणेन अश्विन, आज kolhapur आत दिवाळी साजरी होईल, nandani math परिसरात असेल, kolhapur आत असेल, कारण एक जे जन आंदोलन maharashtra भरात झालं होतं त्याच्या विरोधात खूप आंदोलनं झाली, खूप लोकांनी आवाज उठवला, इतकं की आज Vantaraने जी सामंजस्याची भूमिका दाखवली त्याचंही स्वागत केलं पाहिजे.
हो. हो.
सकाळी ते मुख्यमंत्र्यांना भेटले, त्यानंतर ते nandani math आत गेले. पूर्ण दिवसभराच्या जर एकूण घडामोडी बघितल्या ना तर Vantaraच्या भूमिकेचं स्वागत करून त्यांनी जी पुढाकार घेतला, त्यांनी जो पुढाकार घेतलाय त्याचंही स्वागत केलं पाहिजे.
हो.
आता फक्त प्रतीक्षा एवढीच आहे की ते out of the court settlement होते का कोर्टात settlement होते आणि किती दिवसांमध्ये जी महादेवी हत्तीने ती आपल्या घरी परत येते, आपल्या माणसांकडे परत येते, असंच मला पाहिजे.
आपल्या माणसांकडे परत येणार आहे. खरंय
आता फक्त प्रतीक्षा त्या एका दिवसाची आहे बस.
खरंय. धन्यवाद. जसं शिशुपाल म्हणाला की आता फक्त प्रतीक्षा आहे की नेमकं कशा पद्धतीने हत्तीण परत येणार जवळपास निश्चित झालेलं आहे. बघूया आता आणि काय घडामोडी घडतात ते.